ून सीट शेअरिंग मध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघाची जे दोन हजार चोवीस ची निवडणूक होणार आहे यामध्ये सीट शेअरिंग राष्ट्रवादी काँग्रेसला गेली असं सध्या चर्चा होती जिकडे तिकडं म्हणून एक इच्छुक उमेदवार म्हणून मी इथे मान्य पवार साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो आणि सोबतच मान्य जन जयंत पाटील साहेबांची भेट मी इथं घेतली एक इच्छुक उमेदवार म्हणून त्यांना मी माझी इच्छा व्यक्त केली त्याच्यानंतर काही लोकसभेबाबतचे मुद्दे चर्चित होते का जे आ, मी एक उमेदवार म्हणून कसा जिंकून येऊ शकतो आणि लोकांचं सध्याचं ओपिनियन काय आहे याबाबतचे अनेक मुद्दे आता जयंत पाटील साहेबांसोबत मी चर्चेत डिस्कस केले आणि मागच्या वर्षीच्या इलेक्शन आणि त्याच्या तीन वर्षाच्या म्हणजे तीन इलेक्शन लोकसभेचे याबाबत चर्चा झाली त्याचा डाटा अॅनालिसिस करून मी त्यांना सांगितलं का असा असा तो रिशिव आहे तर हे म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीचं कॅडर वोटिंग किती आहे याबाबत चर्चा करून मला इंडिविज्युअल किती भेटू शकते असा त्यांना मुद्दे समजून सांगितले आणि पक्षांना सीट दिली तर मी एक विजयी उमेदवार म्हणून महाविकास आघाडीचा असू शकतो आता शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवण काही सीट मला त्यांनी द्यावी का देऊ नये तर मी माझी बाजू मांडण्यासाठी तर आलो होतो ठीक आहे पक्षांनी घेतलेला निर्णय जो राहील तो मला मान्य राहील आणि एक आ, मी माझी बाजू त्यांच्यासमोर मांडली आणि जर पक्षानं मला सीट दिली तर भविष्यातही मी पक्षासाठी काम करील आणि याच्यानंतर जे काही लोकसभेचा रिझल्ट पुढे होईल ठीक आहे जो जिंकेल किंवा हारेल दोन पैकी एक होईल पण मी विजयी कसा होऊ शकतो हे त्यांना पटून दिलं आणि सगळ्या युथ शेतकरी ज्यांचे मी मुद्दे घेऊन चालतो बेरोजगार युवक त्याच्यानंतर महिलांचे मुद्दे महिलांचे प्रश्न त्याच्यानंतर कष्टकरी आणि गोरगरीबाचा एक मुलगा जो खेड्यागावातून येऊन ठीक आहे आपली आ, एक राजकीय पार्श्वभूमी घेऊन पहिल्यांदाच मी इथे आलो ठीक आहे का एक याच्या अगोदर विधान परिषदेची निवडणूक मी लढवली आणि त्या विधान परिषदेच्या निवडणुकीत अपक्ष राहून मी साडेआठ हजार वोटिंग घेतलं जे इनवॅलिड होतो साडे तेरा हजार मतदान नागपूर मतदारसंघातून तर त्या मतदारसंघात माझे साडेपाच हजार मध्ये मतदान होतं म्हणजे मला जवळपास चौदा पंधरा हजार लोकांनी त्यावेळेस मतदान केलं आणि ते अपक्ष राहून मी माझी ताकद दाखवली होती म्हणून आता एक कुठेही तिथं काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार नव्हता म्हणून मी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार म्हणून इच्छा व्यक्त केली जर तिकडून चांगले उमेदवार जर माझ्या असते तर मी ही इच्छा व्यक्त केली नसती माझी विधानसभेची तयारी वर्धा शिलू मतदारसंघातून ग्राउंड लेवलवर चालू आहे पण तिथे कोणीही दावेदार नाही आणि साडेतीन लाख कॅडर वोटिंग राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं असताना ही सीट जाऊ नये आणि एखादा ठीक आहे कॅन्डिडेट हा चांगला असावा आणि निवडून आणि फाईट देणारा असावा म्हणून मला माझ्यात असं वाटत होतं का मी इथे चांगली फाईट देऊ शकतो वर्धा मतदारसंघातून म्हणून मी पक्षश्रेष्ठीपर्यंत आलो आणि आपली बाजू आज मांडली ठीक आहे आता ते पक्ष त्याच्यानंतर त्याच्यावर डिसिजन एक दोन दिवसात घेईल ठीक आहे जे डिसिजन घेईन ते मला मान्य राहील हो माझ गणित म्हणजे दहा वर्ष झाले जवळपास रामदासजी तडस तिथे बीजेपीचे उमेदवार म्हणून तिथे आता निवडून आले दोन वेळा आणि त्यांनी पाहिजे त्या प्रमाणात काम केलं नाही जस ते रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष असताना वर्धेतले दोन मोठाले रेल्वेचे पुलं दहा वर्षापासून उडान पुलाचं काम रखडून पडलं आहे एक शिंदीचा आहे आणि एक वर्धेचा शहराचा बस स्टँडच्या बाजूचा आहे म्हणजे जो माणूस स्वतः अध्यक्ष पदावर असते रेल्वे बोर्डाच्या तो माणूस त्याच्याच मतदारसंघातले पुलं बांधू शकत नाही ठीक आहे त्याचं काम इतकं म्हणजे मंद गतीन चालू आहे पहिले तर ते आता लोकांना आंदोलन केले म्हणून ते थोडंफार चालू तरी झालं नाहीतर ते अजूनही पूल व्हायला तयार नाही आहे त्याच्यानंतर पाहिजे त्या प्रमाणात ठीक आहे बेरोजगार युवकासाठी काहीच काम नाही केलं आता शेतकऱ्याच्या भाववाढीचा प्रश्न आहे जसं शेतकऱ्याचं सोयाबीन ठीक आहे चौदाली चार हजार होतं आताही चार हजार आहे सोयाबीन उत्पादक विदर्भ हा मोठा भाग आहे कापूस उत्पादक आहे यवतमाळ अमरावती वर्धा आमचे जिल्हे प्रसिद्ध आहे कापसासाठी आणि कापसाचा भाव ठीक आहे हा दहा हजार असायला पाहिजे होता आता मार्केटमध्ये निर्यात बंदी केंद्र सरकारनं केल्यामुळे सरळ सरळ कापसाचा भाव हा सहा हजाराच्या घरातच खिलून राहिला मग मला का म्हणायचं आहे का आम, खासदार म्हणून रामदाजी तडसनी शेतकऱ्याची बाजू या लोकसभेत मांडली का आणि त्यांनी ती मांडायला पाहिजे शेतकरी तुम्ही कोणाही पक्षाचे राव पण तुम्ही लोकांचे नेते आहे तर ते पक्षांची बाजू घेतात ते स्थानिक शेतकरी आणि बेरोजगार युवकाची बाजू घेत नाही चाळीस लाख विद्यार्थी या महाराष्ट्रात स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करते याच बीजेपी सरकारनं वेगवेगळ्या दोनशे अडतीस शासनाच्या प्रवर्गातल्या ज्या नोकऱ्या आहेत ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर क्लास टू च्या आणि क्लास थ्रीच्या नोकऱ्या भराच्या असा जी आर काढला ठीक आहे इकडं पॅरल मध्ये पंच्याहत्तर हजाराची भरती काढली आणि इकडे बरोबर जी आर काढला त्या पोटे लायब्ररीत अभ्यास करत राहील आणि इकडं पूर्व अभ्यास करताना त्याला समजणार बी नाही का क्लास टू क्लास थ्रीच्या पोस्ट ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर झाल्या बा आणि तो पोरगा आंदोलनात येणार नाही ते माझ्या लक्षात आलं मी आंदोलन घेतलं साहजिक आहे का, का वर्धेचे बीजेपीचाच आमदार आहे खासदार आहे त्यांनी एका आंदोलनाला भेट द्या लागत होती पण त्यांनी दिली नाही त्यांना असं वाटलं नाही का हा निर्णय चुकीचा आहे किंवा कोणत्याच बीजेपी आणि खासदार आमदारांनी त्याला त्या निर्णयाला विरोध सुद्धा केला नाही तर ही लाजिरवाणी परिस्थिती आहे का तुम्ही ज्या लोकांच्या मतदानावर निवडून येता ठीक आहे जे लोक तुम्हाला मतदान करते त्याची बाजू सुद्धा तुम्ही सभागृहात मांडू शकत नाही म्हणून गोरगरीब कष्टकरी शेतकरी बेरोजगार कामगार ठीक आहे आणि या महाराष्ट्रातले बहुजनांचे प्रश्न मांडण्यासाठी आणि वर्धा मतदारसंघातल्या अनेक समस्या सभागृहात गाजल्या पाहिजे आणि विदर्भातले अनेक शेतीशी संबंधित प्रश्न आहे ते प्रश्न मी सभागृहात घेऊन जाण्यासाठी म्हणजे एक सामान्य कष्टकऱ्याचा आणि शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी लढण्यास इच्छुक आहे

वाट पाहत होतो त्यांची नाही भेट झाली तर मी उद्धव ठाकरे साहेबांबद्दल काही चुकीचं बोललो नाही तिथं ज्या प्रॉब्लेम होत्या समस्या होत्या त्याच मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडल्या त्या थोड्याफार दुरुस्त व्हायला पाहिजे पण पवार साहेबांनी सा मी याच्या अगोदर म्हणजे आजची ही दुसरी भेट आहे माझी पवार साहेबासोबत याच्या अगोदर भेट घेतली साहेबांनी मला साडेनऊ वाजताचा टाइम दिला मी नऊ पस्तीस ला पोहोचलो तर नऊ पस्तीस ला पोहोचल्यानंतर पाच मिनिट साहेब माझी वाट पाहत होते मलाच आश्चर्य वाटलं तर महाराष्ट्राचा एवढा दिग्गज नेता ठीक आहे वेळ देऊन पाच मिनिट वाट पाहून राहिला आणि मी जसं गेलो जसं गेल्याबरोबर त्यांनी मला आतमध्ये बोलावलं आणि हा जो फरक आहे मला असं जाणवलं का सात वाजतापासून दहा वाजेपर्यंत अर्ध्या महाराष्ट्राला पवार साहेब भेटतात म्हणजे अर्धा महाराष्ट्र पवार साहेबाला दहा वाजेपर्यंत भेटून जातो ठीक आहे आणि हा फरक मला तिथं मातोश्रीवर जाणवला का तिथं असं काही नव्हतं आणि मला जो त्रास झाला मी ते म्हणजे मी सर्वसामान्याची बाजू बोललो कदाचित काही लोकांचे मन त्याच्यामुळे जा दुखावले जाऊ शकते पण तो प्रॉब्लेम होता तो मी बोलून दाखवला पण इथं मात्र तसं अजिबात जाणवलं नाही जयंत पाटील साहेबांनी भेटीचा भेटी सा वेळ भे दिला तर लगेच भेटले ठीक आहे म्हणजे जो टायमिंग दिला त्या टाइमले भेटले अर्धा तास इकडे तिकडं कुठेही होत असते काय एवढा मोठा महाराष्ट्र सांभाळायला लागते आपण तेवढं कन्सिडर करतो आणि साहेबांच्या बद्दल तर काही वादच नाही कारण टाइम टू टाइम काम चालते त्यांनी जसा टाइम दिला तशाच टायमाला ते उपलब्ध झाले था मला वेळ दिला माझ्या गोष्टी ऐकून घेतल्या सगळ्या त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो ताईंची मला भरपूर मदत आहे म्हणजे माझ्या राजकीय कारकिर्दीत एक जमिनीवरून उभा राहिलेला कोणताही माणूस आणि राजकारणात स्टॅण्ड करतो म्हटलं तर त्याला पैशाच्या अडचणी त्याला राजकीय त्याला पॉलिटिकल स्टॅबिलिटी ज्या म्हणते ती मिळवण्यासाठी खूप संघर्ष करावा लागते किंवा त्याच्या मागे एक तर राजकीय वलय पाहिजे तर बापाचं काही राजकीय वलय नाही आहे त्याच्यामुळे मला इथपर्यंत येण्यासाठी मला काय संघर्ष करावा लागते मला लोक दिवसभरात किती फोन करतात फोन करून मला शिवा देतात ठीक आहे भलाही मी चांगली बाजू मांडतो त्याची हिंमत नाही होत का या कराय मास्तरची पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करावं ह्या खोटा बोलत आहे पण सत्य बाजू आणि कष्ट करायची आणि गोरगरीबाची बाजू मी नेहमीच मांडतो बेरोजगार युवकाची मांडतो म्हणून जे सत्य आहे ते त्याला झोमते पण त्याच्या ठीक आहे पक्षावर टीका केली ते त्याला पचत नाही त्याच्यामुळे ते, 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 ते लोक मला शिवा देतात फोन करून घाणेड्या भाषेत बोलतात ठीक आहे तर असं कार्य करत असताना टीका टिप्पणी होतेच महात्मा गांधीवर झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर झाली स्वामी विवेकानंदावर झाली आपण किस किस की मुली आपण चिल्लर सामान्य माणसं आहे आपल्यावर अशा टीका होईल आणि हाच विचार करून मी समोर चाललो आहे पवार साहेबांचं म्हणजे आता सांगता येत नाही ते काय निर्णय घेईन पण माझ्या मते असं मला वाटते की पॉझिटिव्ह मत दिसलं पण काही तांत्रिक माझ्याही अडचणी आहे मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे आणि त्याच्यामुळे मी माझी बाजू मांडताना त्यांना असं म्हटलं का माझे युट्यूबवर मी जसं परखड मत मांडतो तर मी पक्षात आल्यानंतर माझ्या पडखड मतावर कुठं प्रभाव पडू नये कारण मला लोक त्याच्यामुळे ओळखतात कारण मी नेहमीच ठीक आहे आणि पॉइंट टू पॉइंट मांडतो अभ्यास पूर्ण मांडतो आणि हे कुठंतरी कमी झालं नाही पाहिजे त्याच्यामुळे पक्षाला तुमचं नुकसान होईल का हे याचाही म्हणजे थोडासा विचार करणं तेही त्या बाजूने विचार करा आणि माझी बाजू अशी आहे का मी जे परखड मत मांडतो त्याच्यावर माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर कुठे गदा आली नाही पाहिजे अशा मुद्द्यावर काही चर्चा झाली आता ते काय निर्णय घेते तर ते ठरवाल नाही लोकसभेची नाही लढणार पक्ष कारण खूप मोठा मतदारसंघ आहे आपण पैशा पाण्याला नाही करू शकत मोठ्या लोकांसोबत आणि आपली तेवढी सध्या सोय नाही पण विधानसभा मात्र लढण्याच्या फुल आहे मी पक्षाची शीट घेतो का नाही भेटतो वरधाशील ओके यू थँक्यू गरजा हिंदुस्थान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा